हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्त तर असलंच पाहिजे. तर खूप दिवस झाले चॅनलला लाँग व्हिडिओ नव्हता, तर म्हटलं आज अक्षय तृतीयानिमित्त लाँग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आजचा व्हिडिओ स्पेशल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. उन्हाळा असल्यामुळे सकाळी जरा छान वाटतं, त्यानंतर दुपारी खूप ऊन आल्यावर काही काम करण्याची सुद्धा इच्छा नाही होत. तुमच्याकडे टेम्परेचर किती आहे मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर अक्षय तृतीयेनिमित्त इथे गौराई बसवलेली आहे. तुमच्याकडे ही पद्धत आहे का मला कॉमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर बऱ्यापैकी काम आवरून झालेलं आहे, कारण एवढं सगळं करायचं म्हटल्यावर पुरणाची पोळी आली, रस, सार, भात, तळण असेल तर कसंही आवरत करत आहे ना 2 वाजतात. त्यामुळे आज लवकर सुरुवात केलेली होती. देवपूजा झालेली, छान रांगोळी पण काढली आहे. बाहेर पण खूप छान वातावरण होतं, छान रांगोळी होतं. सार, भात आणि डाळ शिजवून झालेली होती. चहा बाकी होता आमचा घ्यायचा, तर चहा ठेवलेला आहे आणि इथे पुरणाची डाळ साखर मिक्स करून ठेवलेली आहे. तर रसाला आंबे पाण्यात भिजवायचे होते थोडा वेळ आणि मग रस करायचा होता. तर आईने इथे टपात पाणी घेऊन जेवढ्या आंब्यांचा रस करायचा तेवढे आंबे भिजत टाकलेले. तर सर्वच घरांमध्ये आजपासून आमरस खायला सुरुवात होणार आहे. अक्षय तृतीयेपासूनच आंब्याचा रस सुरू करतात, जेणेकरून पितरांना घास वगैरे टाकल्यानंतरच आंबा खायचा असतो, असे पण काही लोकांचं म्हणणं असतं. आणि सुरुवातीपासून हीच प्रथा आहे, त्यामुळे सगळेजण हीच गोष्ट फॉलो करतात. आणि नेक्स्ट जनरेशन म्हणून आपला चॉईस आहे आपण काय फॉलो करायचं आहे, तर ज्याचा त्याच्या मनाचा प्रश्न आहे. बराच वेळ आंबे पाण्यात ठेवल्यानंतर ते काढून स्वच्छ पुसून चिरून घेतलेले आहे. चिरल्यानंतर त्याचा चमच्याने गर काढून मिक्सरला फिरवलेलं आहे आणि छान रस मी तयार करून घेतलेला आहे आणि थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला. तोपर्यंत बाकीचं जे काम बाकी होतं ते केलं. तर इथे आईने काढलं आहे. भात वगैरे तर झालेलाच होता ऑलरेडी, कुरडई वगैरे बाकी होती. सगळा स्वयंपाक झालेला होता ऑलमोस्ट आणि पुरणाची पोळी बाकी होती. आमच्याकडे सहसा करून खापराची पुरणाची पोळी बनवतात, चुल्यावर खापर मांडून त्याच्यावर पुरणाची पोळी बनवतात. तुमच्याकडे तव्याची करतात की खापराची करतात हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. पुरणपोळी आणि यूट्यूबचं खूप जवळचं नातं आहे, त्यामुळे प्रत्येक सण असला की मी पुरणपोळीचा व्हिडिओ टाकत असते. कारण यूट्यूबचं माझं जे चॅनल आहे ते मोनेटायझेशन झालं ते फक्त पुरणपोळीच्या व्हिडिओमुळे. पण तेव्हा जे सबस्क्रायबर काउंट गेन झाला तो होता 21K ते 22K. त्यानंतर तो हळूहळू कमी व्हायला लागला, म्हणजे रेड सबस्क्रायबर त्याच्यावरचे निघून गेले, म्हणजे सबस्क्रायबर काउंट कमी झाला. तर आता मला आहे ना खूप कन्फ्युजन होतं, मी व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करू म्हणजे ते सगळं मेंटेन राहील. आणि खरंच एक असं वाटतं की जे लोक माझे यूट्यूबचे व्हिडिओ बघत नाही, एवढा सबस्क्रायबर काउंट असून पण पाहिजे तितके व्ह्यूज येत नाही, त्या लोकांनी सरळ सरळ जे चॅनल आहे माझं ते अनसबस्क्राईब करून टाका. मला आवडेल अनसबस्क्राईब केलेलं, कारण रिअल सबस्क्रायबर काउंट किती तो समजेल आणि व्ह्युअर्सला काय आवडणार आहे, सबस्क्रायबर्सला काय आवडणार आहे, त्या प्रकारचं कंटेंट जे आहे ते मी अपलोड करणार आहे. एकाच व्हिडिओमुळे इतके सगळे सबस्क्रायबर वाढल्यामुळे हे कन्फ्युजन खूप वाढलेलं आहे. कधीपासून मी ह्या गोष्टीवर बोलणार होती आणि हाच तो योग आला आहे. तर इथे पूजा मांडून घेतलेली आहे. घागर आम्ही तांब्याचीच पूजलेली आहे.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये नैवेद्य ठेवलेला आहे आणि विस्तवावर तूप भाताचं पण नैवेद्य दाखवलेला आहे. त्यानंतर इथे बाप्पांच्या फोटोला पण नैवेद्य दाखवलं. प्रकारे सगळीकडे नैवेद्य दाखवल्यानंतर गाईला पण पात्र दिलेलं आहे आणि त्यानंतर आम्ही जेवायला सुरुवात केली आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या मनापासून शुभेच्छा. तुम्ही पण सगळे आमरस एन्जॉय करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.